नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बघा इथे कारल्याचं लोणचं बनवत आहे. त्यासाठी बघा मी पाव किलो कारले घेतलेले आहेत. कारले मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि लिंबू घेतलेले आहेत. 8 ते 9 लिंब घेतलीत आणि 100 ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतल्या. तर मिरच्या कमी तिखट आहे आणि आता आपल्याला हे कारलं कट करून घ्यायचं आहे. तर चला आता आपण हे कारले कट करून घेऊ. कारले आपल्याला असे बारीक चकत्यांमध्येच कट करायचे आहे बघा ह्या पद्धतीने असे. जर तुम्हाला थोडेसे मोठे करायचे असेल तर मोठेही करू शकता, म्हणजे त्यामध्ये आपल्याला मसाला भरता येतो. पण जर अशा चकत्या केल्या तर त्या छान होतात. बघा या पद्धतीने असं कारलं आपल्याला आता कट करून घ्यायचे, असे काप करून घ्यायचे बघा या पद्धतीने. आणि एका बाउलमध्ये घालून घेऊ. आता सर्वच कारले मी कट करून घेते. तर बघा इथे सर्व कारले आता कट करून झालेले आहेत. या पद्धतीच्या चकत्या केलेल्या आहेत. आणि ह्याचं बी वगैरे कोवळं असेल तर काही काढायची आवश्यकता नाही, खूपच जाड असेल तर काढा किंवा नाही काढलं तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला कारल्यावरती मीठ घालून घ्यायचं आहे. तर बघा इथे एक मोठा चमचा मीठ मी घालून घेतलेला आहे आणि आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व कारल्याच्या फोडींना हे लागेल, म्हणजे मीठ सर्व फोडींना लागलं पाहिजे या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता हे सर्व मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवून अर्धा तास आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे. तर बघा आता अर्धा तास आपण हे बाजूला ठेवू, तोपर्यंत आपण ही लिंब कट करून घेणार आहे. तर बघा लिंबाच्या आपल्याला एका लिंबाच्या 8 फोडी करायच्या आहेत बघा या पद्धतीने अशा, आणि त्यातलं बीसुद्धा काढून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने सर्व लिंब आता आपल्याला कट करून घ्यायची आहेत. तर बघा इथे सर्व लिंब आपली कट करून झालेली आहेत आणि एका लिंबाच्या आपण 8 फोडी करून घेतलेल्या आहेत बघा या पद्धतीने. खूप सुंदर हे लोणचं होतं. त्यानंतर आपल्याला ह्या फोडी सर्व एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या आहेत बघा. आणि त्यानंतर आता आपल्याला ह्या मिरच्या आहे ना, ह्या मिरच्यांना असे उभं चिरून घ्यायचे किंवा याचे तुकडे करून घ्यायचे. जर तुम्हाला एवढ्या मोठ्या नको हव्या असेल तर तुम्ही याचे असे या पद्धतीने असे तुकडे करून घेऊ शकता बघा. म्हणजे एक मिरचीचे 2 तुकडे किंवा छोटे छोटे केले तरी चालेल.
बघा या पद्धतीने करते मी. किंवा तुम्हाला जर अशी संपूर्ण मिरची ठेवायची असेल तर तुम्ही अशी उभी एक चीर देऊन घ्या त्याला, म्हणजे ते तुकडे केल्याने किंवा अशी चीर दिल्याने ज्यावेळेस आपण ते तेलामध्ये परततो त्यावेळेस त्या मिरच्या तडतड अशा वरती उडत नाही. तर बघा या पद्धतीने असे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. खूप छान होतं मैत्रिणींनो हे लोणचं, नक्की ट्राय करा. तर बघा इथे मिरच्या हे आपल्या आता सर्व असे तुकडे करून झालेले आहेत आणि आपलं हे अर्धा तास आता आपल्याला मुरू पण द्यायचं आहे कारलं, तोपर्यंत आपण बाकी सर्व तयारी करून घेऊ. तर बघा इथे मी अर्धे वाटी लसूण घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा हळद आणि 4 चमचे मोहरीची डाळ घेतलेली आहे. तर बघा या चमच्याने मी सर्व मोजून घेतलेलं आहे. त्यानंतर मीठ घेतलं आहे, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि हा जो लसूण आहे ना, हा लसूण आपल्याला थोडासा कट करून घ्यायचा आहे. जर मोठ्या मोठ्या फोडी असतील तर बघा असे तुकडे करून घ्या दोन दोन त्याचे, किंवा तुम्हाला असाच जरी टाकायचा असेल तर असाही टाकू शकता तुम्ही, पण खूपच जर जाड त्याच्या पाकळ्या असतील तर तुम्ही अशा त्याचे 2 तुकडे करून घ्या, आडवे उभे कसेही केले तरी चालतील. लसूण घातलं ना तर लोणच्याला आपल्या टेस्टही छान येते, त्यामुळे लसूण नक्की घालायचाच. तर बघा या पद्धतीने आता सर्व तुकडे मी करून घेते. जो काही याच्यामध्ये मोठा मोठा लसूण आहे त्याचेच तुकडे फक्त मी करून घेणार आहे. बघा या पद्धतीने. तर आता आपले लसणाचे तुकडे करून झालेले आहेत. त्यानंतर आता आपण पुढे काय करायचं ते बघू. तर बघा आता इथे अर्धा तासही आपला झालेला आहे आणि हे जे कारलं आहे तर हे बघा असं आपल्याला पिळून घ्यायचं आहे. असं खूप पाणी निघतं त्यामध्ये, चांगलं दाबून दाबून असं निचरून आपल्याला पिळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कडवटपणा निघून जाईल. तर बघा या पद्धतीने असं हे बघा असं दाबलं ना तर भरपूर पाणी निघतं त्यामध्ये. तर जेवढं आपल्याला पाणी त्यातलं निचरून काढता येईल तेवढं आपल्याला पाणी असं दाबून पिळून घ्यायचं आहे. खूपच छान होतं हे लोणचं, अगदी टेस्टी होतं. जर ऐनवेळी आपल्याकडे पाहुणे आले आणि एकच भाजी असेल आपल्याकडे रस्सा भाजी, तर सुकी भाजी नसेल तर आपण हे कारल्याचं लोणचं भाजीप्रमाणेही वाढवू शकतो. म्हणजे इतकी सुंदर त्याची अप्रतिम अशी टेस्ट येते त्याला. तर बघा या पद्धतीने असं आपल्याला हे सर्व आता पिळून घ्यायचं आहे. बघा किती पाणी निघलं आहे, जवळजवळ अर्ध्या वाटीच्या वरती पाणी निघलेलं आहे. तर या पद्धतीने असं खूप आपल्याला असं दाबून पिळून घ्यायचं आहे. बघा जेवढं आपल्याला दाबता येईल, जेवढं निचरून ते पाणी काढता येईल ते पाणी काढून घ्यायचं आहे. आणि हे खूप असं कडवट पाणी आहे बघा. तर हे पाणी आता आपण बाजूला ठेवू आणि हे जे कारलं आहे तर या कारल्यामध्ये आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत किंवा आपली जी मोहरीची डाळ वगैरे आहे ते घालून घ्यायचं आहे. तर बघा इथे 4 चमचे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. तर ही सर्वची सर्व डाळ आपल्याला घालून घ्यायची आहे. अगदी योग्य प्रमाण आहे हे.
तुम्हाला जर थोडीशी जास्त हवी असेल तर तुम्ही अजूनही घालू शकता, पण हे परंतु हे प्रमाण एकदम व्यवस्थित आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर जवळजवळ इथे मी 1.5 चमचा मीठ घातलेलं आहे. या अगोदर आपण कारल्यामध्ये 1 चमचा घातलेला आहे. त्यानंतर 1 चमचा हळद आपल्याला इकडे घालून घ्यायची आहे आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळं हळद, मोहरी आणि मीठ पूर्ण आपलं कारल्याच्या जे काप केलेले आहेत किंवा ज्या कारल्याच्या स्लाईस आहेत त्यांना सर्व लागलं पाहिजे. या पद्धतीने आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे आता सर्व मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे. कढई गरम झालं की त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तर भरपूर असं तेल घालायचं आहे, 4-5 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून बघायची तेल तापलं की नाही, त्यासाठी थोडीशी मोहरी टाकायची आपल्याला. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जो लसूण घेतला आहे आपण तो टाकून घ्यायचा आहे. तर भरपूर असा लसूण इथे आपल्याला घ्यायचा आहे. लसूण आपल्याला 1-2 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. थोडासा कलर त्याचा बदलला की त्यामध्ये आपल्याला मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे लसूणही आता आपला परतून होतोय. 1-2 मिनिट लसूण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर त्यानंतर यामध्ये आपण मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तर बघा मैत्रिणींनो, मी पुन्हा सांगते, मिरच्या घालताना त्याला मिरच्यांना उभे काप द्या किंवा असे तुकडे करून घ्या. तर माझ्या 1-2 मिरच्या अशा चुकून गेल्या तर त्या अशा तडतड तेलातून उडाल्या बाहेर, तर ते अंगावर उडण्याची शक्यता असते, भाजण्याची शक्यता असते. त्यामुळे मिरच्यांना उभे काप देऊन घ्या किंवा असे 2-3 तुकडे करून घ्या एका मिरचीचे. तर मिरच्या आपल्याला असे 1-2 मिनिट परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये सर्व कारलं घालून घ्यायचं आहे आणि सर्व मसालाही त्यातला तो पूर्ण त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर यामध्ये तेल जास्त हवं असेल तर तुम्ही अजूनही थोडंसं तेल 1-2 चमचे घालू शकता बरं का. तर बघा आपल्याला हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे एखाद मिनिटभर. त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला एक 7 ते 8 मिनिट व्यवस्थित त्याला वाफ देऊन घ्यायची. पण आता 7 ते 8 मिनिटामध्ये आपल्याला एखाद्या वेळेस ते उघडून बघायचं आहे असं आणि एकदा हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला झाकण ठेवून पुन्हा एक 3-4 मिनटं पुन्हा वाफून घ्यायचं आहे, म्हणजे कारलं आपलं व्यवस्थित शिजायला मदत होईल. तर बघा इथे आता थोडंसं त्याला वाफ देऊन घेतलेली आहे, थोडंसं मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा. त्यानंतर आपलं हिंग घालून घ्यायचं आहे. तर हिंग तुम्ही तेलामध्ये घातला तरीही चालेल. त्यानंतर लिंबाच्या फोडीसुद्धा घालून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून त्या फोडी आणि कारलं मिरच्या पूर्ण एकत्र मिक्स होतील अशा. तर बघा या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक 15 ते 20 मिनिट आपल्याला हे व्यवस्थित एकदम मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. आणि मधून मधून आपल्याला 2-3 वेळा असं उघडून बघायचं आहे. तर बघा याला असं व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे आणि याच पाण्यामध्ये हे व्यवस्थित शिजतं. याला वरतून पाणी टाकण्याची आवश्यकता नाही आहे आणि हे पाणी आपण वरतून टाकत नाही, त्यामुळे हे 4-5 महिने अगदी आरामात टिकतं. फ्रीजमध्ये ठेवा तुम्ही आणि ज्यावेळेस आपल्याला खायचं आहे त्यावेळेस थोडंसं आधी परत काढून ठेवा वाटीमध्ये 10 मिनिटांनी, नंतर आपण याला खाऊ शकतो. पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे, पुन्हा एकदा 5-10 मिनटं असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा आता हे कोरडं झालेलं आहे. तर इथे आपल्याला 20 मिनिट लागलेले आहेत हे शिजायला. बघा खूप सुंदर असं आपलं हे इथे लोणचं तयार झालेलं आहे कारल्याचं. अगदी भाजीप्रमाणे आपण याला तोंडी लावण्यासाठी घेऊ शकतो, कोरड्या भाजीप्रमाणे. बघा आपलं कारलंसुद्धा शिजलेलं आहे आणि हे अजिबात कडू होत नाही मैत्रिणींनो, कारण आपण याचं मीठ लावून ठेवलेलं होतं, भरपूर आपण याचं पाणी असं निचरून पिळून काढलेलं आहे, त्यामुळे हे कडूसुद्धा होत नाही. आता हे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि हे एक 10-20 मिनिट थंड होऊ द्यायचं आहे. तर बघा असं बाजूला ठेवून थंड करून घ्यायचं आहे आता आपल्याला हे. तर बघा इथे आता आपलं हे लोणचं थंड झालेलं आहे आणि अशा काचेच्या बरणीमध्ये आपण भरून ठेवू शकतो. अगदी कोरडी बरणी घ्यायची आहे आपल्याला, बिलकुल त्याला पाणी किंवा ओलं नसली पाहिजे. तर बघा या पद्धतीने असं बरणीत भरून ठेवायचं आहे आणि मस्त ते मुरलं ना तर इतकं छान लागतं, खूप सुंदर हे लोणचं होतं. तर बघा या पद्धतीने आता हे भरून झालेलं आहे. झालं की नाही अप्रतिम. तर बघा कसं वाटलं तुम्हाला हे लोणचं मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. खूप सुंदर हे लोणचं होतं, म्हणजे जे डायबिटीजवाले पेशंट वगैरे आहे त्यांनाही फार उपयुक्त असं हे लोणचं कारल्यामुळं, तर म्हणजे कारलं हे औषधीच आहे ना, त्यामुळे अगदी हे औषधी असं हे लोणचं इथे तयार झालेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, कसं झालं आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.